नमस्कार, Homemaker Priya मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार सुरणाची भाजी. त्यासाठी मी सुरण साल काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपल्याला त्याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि उकळायला ठेवायचे. फार मोठे नाही करायचे, नाही तर मग शिजणार नाही. असे पातळ थोडेसे हे बघा असे करायचे, म्हणजे व्यवस्थित शिजेल. मी कुकरमध्येच उकडणार आहे. हे बघा असं चिरायचं. आणि सुरणाने जर तुम्हाला तुमच्या हाताला खाज येत असेल तर तुम्ही हाताला तेल लावा. माझ्या हाताला खाज नाही येत म्हणून मी नाही लावत आहे. तुम्हाला जर सुरणाने खाज येत असेल तर हाताला तेल लावून मग चिरून घ्या. जर सुरण चिरून झालेलं आहे, मी आधीच गॅसवर पाणी ठेवलेलं कुकरमध्ये. आता आपण हे त्याच्यात टाकून देऊया. आता आपल्याला ही चिंच टाकायची. चिंचेचा एक गोळा मी टाकते, हा बघा, म्हणजे आपल्याला खखवणार नाही. मग उकळतानाच चिंच टाकून द्यायची. थोडंसं मीठ टाकणार आहे, जास्त नाही. आणि थोडीशी हळद, ती पण पाव चमचापेक्षा कमी टाकली मी. आता हे आपण उकडून घेऊया. ह्याला जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या, 4 शिट्ट्यांमध्ये होईल किंवा मग 5 शिट्ट्या पण लागतील. साठी हे मी मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आपल्याला. आता मी कढई तापत ठेवली, त्याच्यात आता आपण जवळजवळ 1 टेबल स्पून तेल लागेल ह्याला, 1 ते 2 टेबल स्पून. आता मी तेल तापलं की त्याच्यात हिंग, मोहरी आणि जिरे टाकायचे आपल्याला. कांदा पण मी बारीक चिरून घेतलाय. आपल्याला हिंग थोडंसंच टाकायचं आहे. गॅस बारीकच ठेवते आता. जिरे आणि मोहरी. आता ह्याच्यावर आपण कांदा टाकून देऊ. कांदा आपल्याला लालसर परतून कलर बदलला पाहिजे कांद्याचा. म्हणजे आपण व्यवस्थित परतून घेऊया. गॅस थोडा मोठा केला तरी चालेल. आता आपला कांदा झालेला आहे, छान परतला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सुरण जे उकडलेलं हे बघा असं छान शिजलेलं आहे ते टाकते. त्याच्यात जी मी चिंच घातली होती मी काढून टाकलेली आहे. आपल्याला परत चिंचेचा कोळ टाकायचा आहे ह्याच्यामध्ये. ह्याला पण थोडंसं परतून घेऊया आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे, अर्धा चमचा. नंतर धणे पावडर 1 चमचा, जीरे पावडर आहे ते पण 1 चमचा टाकायची. तर आपण हळद आधीच टाकली होती म्हणून मी हळद एकदम कमी टाकणार आहे. आणि लाल तिखट ते अर्धा चमचा आहे. आता जरा हे परतून घेऊया आपण परत. त्यामध्ये चिंचेचा कोळ टाकायचा आहे, 1 ते 2 टेबल स्पून. आपण चिंचेचा कोळ टाकला, थोडंसं परतून घेऊया. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. हा आपण गूळ पण घेतलाय, तो जवळजवळ 1 टेबल स्पून आहे, तो टाकून देऊया. आता थोडंसं पाणी टाकते मी, थोडा 5 मिनटं आपण त्याला शिजवून घेऊ परत. आणि आता चवीपुरतं मीठ टाकून देऊया. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि ह्याला 5 ते 10 मिनटं शिजवून घेते. आपली भाजी तयार झालेली आहे, छान झाली, शिजली व्यवस्थित. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून देऊया. मी आता गॅस बंद करते. सुरणाची भाजी आपली तयार आहे. सुरणाची भाजी तयार झालेली आहे. माझ्या हा सुरणाच्या भाजीचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.